फणस कोवळा असताना कोकणात त्याची भाजी केली जाते, जिला kuyrichi bhaji म्हटली जाते. तिचं खास अशी kuyrichi bhaji आज आपण बनवणार आहोत. इथे मी हा कोवळा फणस घेतलेला आहे. साधारण 1 किलो वजनी हा फणस घेतलेला आहे. हा स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे, म्हणजे याला बाहेरच्या बाजूने याला कुठे चीक लागला असेल तर तो सुद्धा निघून जाईल. आता आपण या कुयरीचे काप करून घ्यायचे. आता हा देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे. आपण कुयरीचे सगळे बारीक काप करून घेतलेले आहेत. ह्याची सालही बाहेरची काढून घ्यायची आणि ह्याचे मीडियम साईजमध्ये तुकडे करून घ्यायचे. ह्या कुयरीचे तुकडे केल्यावर ते काळे पडू नये म्हणून ह्या पाण्यामध्ये घालून ठेवायचं. कुयरीचे अशा प्रकारे तुकडे केल्यावर ह्या कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये आपण कुयरीचे मध्यम साईजमध्ये आपण तुकडे ठेवलेले आहे. आता यात आपण पाणी घालून घेऊयात. कुयऱ्या बुडतील इतपत पाणी घालायचं. ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि तेल घालायचं आणि ह्या कुकरला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुयऱ्या आपल्या छान शिजवून आलेल्या आहेत. याला आपण 3 ते 4 शिट्ट्या काढलेल्या आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. आपण कुयरीचे जे तुकडे घेतलेले आहेत ते आता गार झाले. आता हे आपण चांगलं चुरून घ्यायचं आहे. हे हाताने शिजलेलं असल्यामुळे चांगलं चुरलं जातं. तुम्हाला हवं तर तुम्ही कुयरी खलबत्त्याने चांगलं ठेचून घ्यायचं. तर इथे आपली कुयरी छानपैकी चुरून घेतलेली आहे. ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून कुस्करून घेतलेल्या कुयरी छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मसाले कुयरीने छान लागले पाहिजे. आपला मसाले आणि कुयरी छान मिक्स झालेली आहे. आता आपण भाजी फोडणीला घालून घेऊ. कढईत आपण 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅस आपला मीडियम फ्लेमवर आहे. आपला तेल छान तापलाय. आता ह्यात आपण अर्धा चमचा मोहरी, 5-6 कढीपत्त्याची पाने, बारीक कापलेली हिरवी मिरची, 6-7 ठेचून घेतलेला लसूण, पाव चमचा हिंग आणि बारीक कापलेला कांदा घालून परतून घ्यायचा. आपण 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपला मऊ झालेला आहे. आता गॅस आपण लो करूया. आपण ह्याच्यात 1 टीस्पून तिखट, गॅस आपण परत मीडियम फ्लेमवर करतोय आणि हे जरा परतून घेऊया. कांदा छान परतून झालाय. आता ह्याच्यात आपण मसाले घातलेले आहेत, कुयरी घालून घेऊया. हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी मिक्स केल्यावर ह्यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊ. खोबरं घालणं ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल घालायचं, तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. आपण भाजी छान मिक्स करून घेतले. आता बारीक गॅस करून याला झाकण ठेवून 5 मिनिटं आपण वाफ द्यायची आहे. 5 मिनिटात आपण झाकण ठेवून शिजवलेली आहे भाजी. आता आपण झाकण काढून पाहूया. कुयरी आपण शिजवून घेतलेली असते आणि कांदा छान परतून घेतलेला असतो, त्यामुळे ह्या भाजीला फार जास्त वेळ लागत नाही. आता ह्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर छान मिक्स झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपली ही फणसाच्या kuyrichi bhaji तयार आहे. तर ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेटू असेच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.